नमस्कार मंडळी, जुई गडकरी सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमुळे चर्चेत आहे. या मालिकेमध्ये अनेक ट्विस्ट येत आहे. ठरलं तर मगमध्ये जुईने सायलीची भूमिका साकारली असून तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं भरघोस प्रेम मिळते. जुई मालिकेचं शूटिंग तर करतेच, पण त्याबरोबर ती जाहिरातही शूट करते. इतकंच नव्हे तर जुई इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठातून मास्टरचे शिक्षण घेत आहे. हे सगळं करत असताना जुईला अनेकदा आजारपणाचा सामना करावा लागतो. मात्र आजारपणातून बरी होऊन जुई नव्या जोमाने काम करण्यास तयार असते. मात्र यावर्षी दिवाळीत जुईला आजारपण आलेलं. जुई गडकरीला टायफॉइड झालेला. याबद्दल तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सांगितलं. जुई गडकरीने सोशल मीडियावर कायमच सक्रिय असते आणि तिच्याविषयी अपडेट चाहत्यांसोबत शेअर करत असते. अशीच आता जुईने तिची यंदाची दिवाळी कशी गेली ही सांगणारी पोस्ट शेअर केली. जुईने इंस्टाग्रामवर काही खास क्षणाचे फोटो शेअर करत लिहिलं, यावर्षी दिवाळी टायफॉइड रिटर्नवाली. अभिनेत्रीनं ती कुठे कुठे गेली याबद्दल खास क्षणाचे फोटोही हे अनुक्रमे दिले आहेत. जुईने पहिला फोटो तिचा स्वतःचा शेअर केला असून पहिला दिवस टायफॉइडसोबतचा असं लिहिलं. पुढे दाराबाहेरचे कंदील, घरातला कंदील, आईसोबतचा फोटो, आई बाबांसोबतचे फोटो, फराळ, आजोबांसोबतचे फोटो, काही देवतांचे फोटो असे खास क्षण अभिनेत्रीने चाहत्यांसोबत शेअर केले. जुईला टायफॉइड झाल्याचं समजल्यावर चाहतेही चिंतेत असून ताई आता कशी आहेस, बरी आहेस ना असं विचारत अभिनेत्रीबद्दल काळजी व्यक्त केली आहे.